मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आमदार यशवंत माने यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 अंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील 9 रस्त्यांसाठी 48 कोटीचा निधी मंजूर झाला असून अनेक वर्षांपासून असलेल्या खड्डेमय रस्ते चकाचक होणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. कौठाळी भागाईवाडी हा 4 किलोमीटर रस्त्यापैकी 1996 ते 97मध्ये नाबार्ड अंतर्गत 3.5 किलोमीटर रस्ता डांबरीकरण झाला होता. सध्या या रस्त्याची दयनीय अवस्था असून हा रस्ता होण्यासाठी पंतप्रधान मुख्यमंत्री सडक योजना विशेष निधी आदी कोणत्याही निधीतून करण्यासाठी सदैव प्रयत्न करत असल्याचे कौठाळीच्या माजी सरपंच कविताताई घोडके पाटील यांनी सांगितले. आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीपराव माने, ज्येष्ठ नेते बळीराम साठे यांच्या सहकार्यातून हा रस्ता मंजूर झाल्याचा सर्वाधिक आनंद व समाधान वाटते, अशी भावना भागाईवाडीच्या माजी सरपंच सौ कविताताई घोडके पाटील यांनी व्यक्त केली.